गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळची मॉर्निंग झालेली आहे. आणि काय करते? सगळं झाडून काढ आणि केर गोळा कर. तिला वाटा झाडून काढायला लावलंय. इकडे बघ. आणि ती पाला मोहर तिकडे पलीकडे गोळा करून ती सगळं घरबीर चकाचक सगळं झाडून काढ. व्यायाम सकाळच्या पारी नको का काहीतरी? शाळेला सुट्टी लागली आता, काम सांगितलं पाहिजे काय नाही काय, कमीत कमी झाडूनही काढायला. पण का झाडूनही काढायला दोघी ती काय बारीक आहे का? मला झालाय स्वयंपाक, तिला म्हणलं मी स्वयंपाक करते तर का घर ही झाडून. शेवग्या शेंगच म्हणते, गवारीची शेंग घातली या हे करायला. शेवग्याची शेंग पण आता तेलात तळून छान शिजली की मोकळीच भाजी करायची. कोण एवढी जेवाय नाही तर आम्ही खाय आता, बापू नाही तर आत्या नाही. आत्या कालच गेल्यात बा गावाला. आत्या काय घरी नसतात, त्याच्यामुळं आत्याचा काय विषय नसतो सारखा सारखा. आणि बापू पण नाहीत, बापू येतील आज, पण आता कवा येतं ते कवा नाही, त्याच्यामुळं स्वयंपाक नाही त्यांचा. चहा झालेला आहे, चहा पेले, गुरांचं सगळं आवरलं, छान झालं, झाडलो ठीक कोंबड्यांचं त्यांचं त्यांना खाया टाकलं. आणि म्हणलं आता स्वयंपाक करावा. शेंग झाली, परत ना भाकरी करायच्या, कपडे धुवायची, सगळं काम आहे. छान असं उठल्यापासून सगळं काम करावं लागतं. कोणाच काय काय अण्णा लावायचे दूध आणाय, अण्णा चालली आंघोळ, त्याला म्हणलं पटकीने आंघोळ करून दूध घेऊन या, चहा करायचा आहे त्यांना. मी मी पेली होते सकाळीच करून. असा रोज छान असा चुलीवरचा स्वयंपाक. आणि चुलीवरचा स्वयंपाक परवाटतो, पटापटा उरकतो, कारण का आम्हाला सरपण लय आहे, भरपूर आहे साऱ्या ह्यांनी सरपणाचं, त्यामुळे आम्हाला सरपणाचे काही टेन्शन नाही. त्यामुळे चुलीवर स्वयंपाक करायला काही वाटत नाही एवढं. गॅसवर तरी करायचं आणि चुलीवर तरी करायचं. एकदा जाळ घातला की पटापटा पटापटा उरकतं, गॅससारखं त्याला सारखं सरपण पण नाही घालावं लागत. शेंगदाण्याचा कूट कुटायचा आहे अजून. गवारीच्या शेंगाला फक्त लसूण आणि तेलच टाकलं आणि मीठ, अजून बाकी काहीच नाही टाकलं. अजून आता मसाला टाकायचा, शेंगदाण्याचा कूट टाकायचा छानपैकी. लाईट आली का बघते. शेंगदाणा कुटायला लाईट नाही आली अजून. झाडांना पाणी रोज द्यावं लागते, त्याच्यामुळे तर वाईट असं दिसतं ते. रोज इकडं वाईस, तिकडं वाईस, तिकडं वाईस, रोज थोडं थोडं द्यायचं. छान असं आहे वातावरण, पण 10च्या पुढं इतकं ऊन, इतकं ऊन. आता वाईस सकाळचं बरं आहे, पण ऊन लय लागतं. असून द्या. तर सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग पुन्हा एकदा. तर चला, कसा वाटला सांगा आपला छोटासा व्हिडिओ.